हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं ज्वेलरी अँड फॅशन या चॅनलवरती. मी तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ वगैरे सगळं घेऊन येत असते. तसंच आजचा सुद्धा व्हिडिओ आहे. व्हॅलेंटाईन डे जवळ आलेला आहे आणि व्हॅलेंटाईन डेबद्दल बोलावं तितकं कमी आहे. कथा खूप आहेत, पण आपण सुद्धा सेलिब्रेट केलं तर काय, पाश्चात्य संस्कृती जरी असली तरी आपण का नको त्यात सेलिब्रेट? आपल्या स्पेशल वन करून एखाद दिवशी जर आपल्याला प्रेम भेटणार असेल तर का नको ही गोष्ट करायला? सो हा फर्स्ट लुक आहे व्हॅलेंटाईनसाठी. तुम्ही फ्रिलची साडी नेसून जा, अतिशय छान दिसाल. साडीचा लुक व्हॅलेंटाईनला तुम्हाला कॉम्प्रोमाइजच नाही आहे या साडीच्या लुकला. अदरवाईज तुम्ही ब्लॅक, ब्लू आणि ब्लॅक तर एकदम छान दिसतो. नेटची ब्लॅक साडी तुम्हाला इझिली भेटून जाते आणि या प्रकारचं तुम्ही स्लीवलेस ब्लाऊज घालून जा. मिनिमम मेकअप करावा लागतो त्याच्यावरती, मिनिमम हेअरस्टाईल करावी लागते आणि दिसायला खूप जास्त छान दिसतं. जास्त वेळेस ड्रेस ड्रेस होतात वगैरे, त्यामुळे सु साठी सुद्धा आपण साडी वेअर केलेली कधीही चांगली. फोटोज पण साडीमध्ये छान येतात, पोस्ट करायलाही आपल्याला छान वाटतं. आणि कधीतरी वेगळं म्हणजे लाँग स्लीवचं तुम्ही जर या प्रकारेचं ब्लाऊज जर घालून जात असाल तर ते अतिशय सुंदर दिसतं. डीप नेक घ्या, क्लिवेज दिसणार नाही याची खात्री घ्या. आणि हेच नव्हे तर रिंग्स, इयरिंग, मधातून जो भांग आहे आता सध्या ट्रेंडिंग आहे तो त्या प्रकारे असं आलिया भटसारखं लुक करायचं असेल तर ते सुद्धा. आणि थोडं व्हॅलेंटाईनला रेट्रो वगैरे जरी लुक असेल ना तरीसुद्धा ते सुद्धा खूप छान चालतं. पण ह्या लुकपैकी ब्लॅक ब्लॅक कलरचं ऑब्सेशन, ब्लॅक म्हणा, व्हाईट म्हणा, ब्लू म्हणा, व्हॅलेंटाईनला खूप स्पेशल असतं. ऑब्व्हियसली रेड पण असतं, पण रेड आजकाल सगळेच घालतात म्हणून आपण युनिक करूया. व्हाईट फुल नेक, फुल नेकचं असं जे ब्लाऊज आहे ते सुद्धा खूप छान दिसतं. नेटच्या साड्या, ऑर्गेन्झा साडी यावरती जर या प्रकारचं ब्लाऊज असेल तर खूप जास्त सुंदर दिसतं. हे सगळं जे आहे ते व्हॅलेंटाईनला खूप स्पेशल करतं. तुमच्या हेअरस्टाईलची गरज पडत नाही जास्त, मिनिमम लुक करावं लागतं आणि विशेष म्हणजे दिसायला खूप जास्त ॲट्रॅक्टिव्ह दिसतं. असं फार काही करावं लागत नाही त्याला, रॉकेट सायन्स नसतं त्याच्यात ॲक्च्युली. पण ह्या प्रकारचा जर तुम्ही लुक केला, तुमच्या special one is really very happy, तुमच्यासाठी खूप जास्त खुश होतील. दोन तीन गुलाब तुम्हाला रोज डे, प्रपोज डेचे रोज तुम्हाला आजच ते आणून देतील असं लुक जर तुम्ही केलं तर. Obviously none other than Madhuri Dixit. Madhuri दीक्षितचे looks खूप छान असतात, पण थोडे ते एजेड असतात आणि एजेड नसतील तरीसुद्धा या प्रकारचे जर स्लीवलेस तुम्ही यूज करून बघा.
आणि हेअरस्टाईलमध्ये तुम्हाला असं करायचं असेल तर हे करू शकता. कुठला लुक तुम्हाला आवडला तो मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर कोणता लुक तुम्हाला जास्त आवडला त्याची कमेंट मी पिन करेल, ज्याने ती के कमेंट केलेली असेल. सो चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. सो असा होता आजचा आपला व्हिडिओ. तुम्हाला कोणता पार्ट आवडला ते नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत बघितला म्हणजे शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्यासाठी स्पेशल धन्यवाद, खूप thanks. आणि विशेष म्हणजे या आधीचे जे व्हिडिओज आहेत त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, सो तुम्ही तीसुद्धा जाऊन चेक करू शकता. पूर्ण व्हिडिओ आपले बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत प्रत्येक व्हिडिओ बघा नक्कीच.